नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर नंदू मुलमुले, मानसरोगतज्ञ, नांदेड. नांदेड इथे 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभा आणि लोकसभेची पोटनिवडणूक अशा दोन जागांसाठी मतदान आहे. गंमत बघा, नागरिकशास्त्रामध्ये जे शाळेमध्ये एक विषय असतो आपल्याला, त्याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवणारे आपण सुशिक्षित 20 तारखेला मतदानाच्या दिवशी नागरिकशास्त्राचा हा सगळ्यात महत्त्वाचा जबाबदारीचा भाग पार पाडत नाहीत. तो दिवस सहलीचा समजतात. सहलीला अवश्य जा, परंतु मतदानाचा हक्क बजावूनच. एक गंमत सांगतो, अंदर का शोर अच्छा है थोडा दबा रहे, मगर बेहतर तो यही है कि आदमी कुछ बोलता रहे. तुमच्या मनामध्ये काहीही खळबळ साचली असेल या सगळ्या व्यवस्थेमुळे, परंतु तुमचं मनोगत व्यक्त करण्याचा हाच दिवस आहे. तुम्ही हा हक्क नव्हे, ही जबाबदारी पार पाडलीच पाहिजे. माझी तुम्हाला अशी कळकळीची विनंती आहे की 20 नोव्हेंबर रोजी या दोन्ही जागांसाठी मतदान करून आपली जबाबदारी पार पाडा आणि पुढील 5 वर्ष आपल्यावर कुणी शासन करावं याच्यावर शिक्कामोर्तब करण्याचा अधिकार जो आहे आपला, तो बजावावा. धन्यवाद.
निवडणूक हा लोकशाही परंपरेतला एक अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे. एवढंच नव्हे तर फार मोठी जबाबदारी लोकशाहीमध्ये मतदारांवर येऊन पडते. मतदार हा एकाच वेळी मतदारावर असलेली जबाबदारी ही एकाच वेळी हक्काही आहे मतदानाचा आणि त्याचबरोबर जबाबदारीही आहे. हक्क हा आपला प्रतिनिधी निवडून देण्याची आहे, तर जबाबदारी म्हणजे जबाबदार असा प्रतिनिधी निवडण्याची जबाबदारी आहे. सांगायचा मतितार्थ, लोकशाहीतला एक अत्यंत महत्त्वाचं असं पर्व या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्यासमोर आलेलं आहे. या निमित्तानं मी आपणा सर्वांना मतदान करा असं आवाहन करणार आहे आणि मतदान जागृतीच्या दृष्टीने आपण प्रत्येकानं आपल्या आजूबाजूच्या माणसांना निवडणुकीस प्रोत्साहित करावं, मतदानाला येण्याचा आग्रह धरावा आणि हा आग्रह धरला तरच खऱ्या अर्थानं आपली भारतातली लोकशाही परंपरा ही कायम टिकवून राहणार आहे. ही टिकवणं हे आपलं भारतातले जबाबदार नागरिक या नात्यानं आपलं उत्तरदायित्व आहे. ते उत्तरदायित्व आपण निभवूया अशी मला आशा आहे. धन्यवाद.
नमस्कार. येत्या 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये विधानसभा आणि लोकसभेच्या एका मतदारसंघासाठी निवडणूक होत आहे. भारतीय व्यवस्थेमध्ये निवडणुकीचं एकूण जे महत्त्व आहे ते अतिशय अनन्यसाधारण स्वरूपाचं आहे. जसं बाबासाहेबांनी सांगितलं आहे आणि बाबासाहेबांची ज्या मूल्यावरती एक महत्त्वाची निष्ठा होती, ती निष्ठा म्हणजे लोकांचे लोकांसाठी लोकांनी निर्माण केलेलं सरकार. हे कसं निर्माण करायचं आहे, तर त्याच्यासाठी प्रत्येक नागरिकाचा इथल्या लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभाग असला पाहिजे, तो त्यांनी नोंदवला पाहिजेत आणि ते आपलं एक राष्ट्रीय कर्तव्य अशा स्वरूपाचं आहे, ही भावना त्याच्या मनाशी असली पाहिजेत. म्हणून भारतामध्ये ज्यावेळेस लोकशाहीचा विचार आपण करतो त्यावेळेला संविधान मूल्य व्यवस्था हे एक अतिशय महत्त्वाचा भाग असतो. संविधान मूल्य आणि मूल्यव्यवस्था, मूल्यव्यवस्थेचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेला अगदी इसवी सन पूर्व काळापासून आपल्याला विचार करावा लागतो. बोधिसत्व महात्मा गौतम बुद्ध यांनी ज्या बुद्ध धम्माची स्थापना केली तो सुद्धा लोकशाहीवादीच अशा स्वरूपाचा धम्म होता की ज्याच्यामध्ये इहवादाचा पुरस्कार प्रामुख्याने केला होता. नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जी आध्यात्मिक लोकशाही निर्माण झाली भक्ती संप्रदायाच्या माध्यमातून, उत्तरेमध्ये कबीर महाराजांनी हा सगळा विचार आपल्यासमोर मांडला आणि आधुनिक काळामध्ये महात्मा गांधी आणि एकंदरीत स्वातंत्र्य चळवळ, भगतसिंग वगैरे या सगळ्यांचे जे विचार आहेत त्या सगळ्यांचा एकत्रित विचार केला तर भारतीय समाजाचं एक फार मोठं स्वप्न ह्या सगळ्या थोर माणसांच्या समोर होतं. बाबासाहेबांनी राज्यघटनेच्या माध्यमातून या स्वप्नांना आकार दिलेला आहे आणि तो आकार कसा जतन करायचा हे आपलं सगळ्यांचं अतिशय महत्त्वाचं नैतिक कर्तव्य आहे. पुन्हा एकदा मी आपल्याला आवाहन करेल की येत्या 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. त्या मतदानामध्ये संविधान संस्कृती जतन करण्यासाठी, भारतीय लोकशाही जतन करण्यासाठी आपला सक्रिय सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
चंद्रकांत गाजरे गेल्या 15 वर्षापासून इथं नांदेडमध्ये ऑटो चालवतो आहे, ऑटोचा व्यवसाय करतो आहे आणि आपल्याला लोकशाहीने मतदानाचा जे हक्क दिलेला आहे ते आपण मतदानाचा हक्क चांगल्या प्रकारे बजावून आपला जनतेमधून प्रतिनिधी करणारा की विधानसभेला पाठवायचा आहे आणि लोकसभेला पाठवायचा आहे. आपल्या समस्या, आपल्या अडचणी व जनतेच्या समस्या व आपल्या जिल्ह्याच्या समस्या मांडण्याकरता एक आपण प्रतिनिधित्व म्हणून वर पाठवत आहेत आणि त्याकरता आपण सर्व सर्व मतदारांनी येत्या 20 नोव्हेंबर रोजी मी माझा मतदानाचा हक्क बजावणार आहे. आपणही आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करावी ही विनंती आहे.